बच्चू कडू यांचा महायुतीवर आणखीन एक प्रहार, सरळ काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा. अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुती विरोधात भूमिका घेणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी महायुतीवर आणखीन एक प्रहार केलेला आहे. अमरावतीमध्ये भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहार पक्षाकडून दिनेश बुब यांना उमेदवारी दिली आहे. बच्चू कडू त्यासाठी जोमाने प्रचाराला लागलेले आहेत. भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्यावर रोज तीव्र शाब्दिक हल्ले ते करत आहेत. आता आणखी एक प्रहार बच्चू कडू यांनी केलेला आहे. रामटेकमध्ये काँग्रेसचे उमेदवार श्याम कुमारी बर्वे यांना पाठिंबा बच्चू कडू यांनी दिला आहे. यामुळे महायुतीमध्ये सर्व आलबेल नसल्याचा संदेश पुन्हा गेलेला आहे. नवनीत राणा यांना अमरावतीमध्ये उमेदवारी दिल्यावरून बच्चू कडू नाराज आहेत. त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेऊन प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडली. प्रसंगी महायुतीतून बाहेर पडू, पण नवनीत राणांसाठी मत मागणार नाही, असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना भाजपने लोकसभेची उमेदवारी दिल्यावरून नाराज असलेल्या बच्चू कडू आता रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला समर्थन त्यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणजे बच्चू कडू भाजपशी जुळवून घेणार नाही असं स्पष्ट संकेत त्यांनी दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Amravati.